नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सलग पंधरा वर्ष नगरसेविका म्हणून कार्यरत राहिलेल्या ज्योती आदाटे यांची महिला आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पार्टीच्या प्रदेश सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे, असे पार्टीच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा आणि संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्षा प्राध्यापक कविताताई मेहेत्रे यांच्या उपस्थितीत महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा ॲडव्होकेट रोहिणीताई खडसे यांच्या हस्ते निवडीचे प्रमाणपत्र देण्यात आले. ज्योती आदाटे यांनी विविध कामातून आपला ठसा उमटवला आहे. महिलांसंबंधी असो की पुरुष, कोणावरही अन्याय झाला तर त्या न्याय देण्याच्या भावनेतून झापातून काम करत असतात. यामुळेच आदाटे यांची महिला आघाडीच्या सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत साई फोटो अँड व्हिडिओग्राफी, कुरुळप, इस्लामपूर. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number अठ्ठ्याण्णव तीस एकोणतीस छप्पन्न चौऱ्याण्णव व एकोणऐंशी बहात्तर तेहतीस पंधरा पस्तीस. आता पाहू सविस्तर बातमीपत्र.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.